स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांचं मनापासून स्वागत करतो. पहिल्यांदा जो बघत असेल मित्रांनो आपला ब्लॉग व्हिडिओ, त्यांचं पण मनापासून स्वागत मित्रांनो. तर मित्रांनो, आता सकाळचे 7 वाजलेत मित्रांनो आणि गावात आलो होतो. हे बघा, दूध घ्यायला आलो होतो, कारण की दूध संपून गेलं आणि शिवांशला कसं मित्रांनो दुधाशिवाय त्याला होत नाही. तर दूध वगैरे घेतलं आणि घरी निघायचं होतं, तर रस्त्यालाच थांबलो मित्रांनो. बघा, ते तिकडं कॉलेज आहे, ते तिकडं तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो. ते नारळाची झाडं वगैरे दिसतात ना, राजेश शाहू महाराज कॉलेज आहे तिकडं. आणि हा इकडं दुकानं वगैरे आहे मित्रांनो. हा बघा, स्टोअर आहे बरोबर, कपड्याचे, फर्निचरचे वगैरे दुकान आहे मित्रांनो. आणि कसं आहे, इकडं यूज गाडीचं शोरूम आहे मित्रांनो. समोर दिसतंय ना तुम्हाला, हे यूज गाडीचं शोरूम आहे. तर मित्रांनो, कसं आहे, सकाळचा टाईम आहे ना, सकाळी काही माणसं जॉगिंगला निघत आहेत, तर काही आपल्या कामानिमित्त बाहेर निघत असतात मित्रांनो. आपण कसं मित्रांनो तिथल्या तिथंच फिरत असतो, आहे का नाही, जवळचे जवळ. तर दूध घ्यायला आलतो, म्हटलं मग गावातूनच सुरुवात करावा. त्या बघा, मुलं चालले आता शाळेमध्ये चालले मित्रांनो. इकडे गावाच्या पलीकडे एक शाळा आहे ना, तिकडे जातात असतात मित्रांनो मुलं शाळेमध्ये. कसे रानच्या वस्तीवरले मुलं आहे ना, त्यांना सायकलीशिवाय पर्याय नसतो मित्रांनो गावात यायलासाठी, आहे का नाही. ज्याच्याकडे गाडी आहे त्यांना सोडत त्यांचे आई बाबा, पण ज्यांच्याकडे गाडी नाही त्यांना मग सायकलशिवाय पर्याय नसतो मित्रांनो. आम्ही देखील 10वीपर्यंत मित्रांनो, मी 12वी होईपर्यंत सायकलीवरच गेलो. पण सायकलीवर फिरण्यात जी मजा आहे ना, ती गाडीवर नाही मित्रांनो. नंतर कळतं ते, आत्ता नाही कळणार, आहे का नाही. तर चला मित्रांनो, निघू. तर बघा, समोरच गावाचं रान आहे, तिकडं वस्ती वगैरे, तिकडं ऊस तुटून गेलाय. इथं TVS showroom आहे मित्रांनो. ह्या बघा, आपला मित्र इथंच काम वगैरे करतोय. ह्या बघा, कुत्रे तर मित्रांनो, कुत्रे विचारूच नका, इतके कुत्रे झालेले आहे ना, वाघाचे भीती आणि यांचाही भीती. सकाळी जर गाडी चालवायला अंगावर धावून येत असतात. तर चला मित्रांनो, निघू मग घरी आपण. हा बघा, इकडून लगेच आलं नाव घेता मध्येच. बघा गाड्या किती, हा बघा दिसतील भरपूर असे डॉन बनूनच फिरतात मित्रांनो एरियामध्ये त्यांच्या त्यांच्या. तर चला निघू मग मित्रांनो. घरी चाललो होतो तर फोन आला की दूध घेऊन या मित्रांनो. दूध पिशी बरं का, मी दूध घेतलं होतं. त्या बघा गाडीला पिशी टांगलेली, त्याच्यामध्ये दूध आहे. पण मम्मी म्हणे का दूध पिशी पण घेऊन ये. मग काय अर्ध्या वाटामधून वापस यावं लागले. बघा अमोल भाऊच्या दुकानावर. हे बघा, दूध पिशी वगैरे घेतली आणि अजून त्यांनी दूध आपलं दुकान पण नव्हतं उघडलं मित्रांनो. तर सगळं या बघा झाडून घेतात ते, त्यांचा दुकानाचा एरिया आहे मित्रांनो. हा मस्तपैकी माणूस आहे बरं का मित्रांनो, एक नंबर स्वभाव आहे माणसाचा. आणि असे माणसं पण भेटणं आयुष्यामध्ये खूप अवघड असतं, आहे का नाही. एकदम छान असा स्वभाव आहे मित्रांनो, म्हणजे या माणसाचा शब्दच नाही बोलायला, असा मस्त स्वभाव आहे. तर चला मित्रांनो, जाऊ आता घरी. आता कसं आहे, डबल काहीतरी वाढायचं, हे आण ते आण, त्याच्या अगोदर जाऊ आपण घरी.
मित्रांनो, आता संध्याकाळचे 4 वाजलेत मित्रांनो आणि घरीच होतो आज, कुठं काय गेलो नाही मित्रांनो. गावातून वगैरे आलो, आंघोळ वगैरे केले आणि आपलं काम आवरून मस्तपैकी घरीच थांबलो, कारण की एक ठिकाणी जायचं होतं पण काय माणसंच नाही आले, मग आपण जाऊन काय करता. तर बघा मित्रांनो, आमच्या घराजवळच चाललं होतं, इथं साफसफाई चालू होतं मित्रांनो. ते बघा, ते आपल्या पपईचं वगैरे झाले, ते दोघं तिथं उभे आमची मजा बघतात दोघं आणि आम्ही इकडे सरपण काढतो मित्रांनो. हे बघा काट्या वगैरे इथं आणि भरपूर असं अडचण झालेली. हे बघा, ते आपलं घर समोर, तिकडं मम्मी त्यांनी एवढं वाळूच्या पलीकडं आपलं जागा आहे मित्रांनो. आणि ही आपले शेजारीचे प्लॉट वगैरे पडलेले आहे ना, बघा किती अडचण आहे, एकदम अडचण झालेली आहे. आणि अडचणचा विषय म्हणजे मित्रांनो, इथं कसं वाघाचं याचं त्याचं इच्छू काट्याचं भीव वाटतं, त्याच्यामुळे म्हटलं हे जर साप असलं ना तर काही टेन्शन वगैरे नाही, साफ स्वच्छता पाहिजेच घराभोवती, आहे का नाही. तर तिला म्हटलं काढ म्हटलं तेवढं. आणि इथं कसं जनावरं वगैरे बांधायला, गाया वगैरे कसं खायला गवत आहे ना, त्याच्यामुळे ह्या इथं खुटी, इथं एक खुटी आहे आणि इथं गाय वगैरे बांधली का त्या पलीकडून शेळी चरते मित्रांनो, चारा वगैरे खाते. आणि एक म्हणजे तिथं काटा लावून घेतला मित्रांनो. विषय कसा आहे, आपले पपईचे झाड आहे ना मित्रांनो, कोणीतरी येतंय आणि एक एक तोडून आहे ना घेऊन जात आहे, म्हणजे खायची वस्तू पण चोरी करतात मित्रांनो, एवढे तर लबाड माणसं आहे बघा. आणि विशेष म्हणजे हे बांधलेले आहे ना, हे काढतात आणि पपई वगैरे काढून घेतात आणि डबल बांधून देतात, असेच पराक्रमी लोक आहे मित्रांनो. कसं आणि रात्रीच्या टायमिंगला इकडून काही बल्ब वगैरे नाही ह्या साईडनी, त्याच्यामुळे इकडे थोडा अंधार असतो ना, त्याच्यामुळं चोरी वगैरे करतात. आणि पाठीमागं मटेरियल बिटेरियल आणि इकडं कसं ते आंबा दिसतो ना, तिथं पण आपले गज वगैरे पडलेले आहे मित्रांनो. आणि वर्षाचं काम चाललं आहे मित्रांनो तोडायचं. कसं काटे आम्ही काय तोडलेलं नाही मित्रांनो, सरपण वगैरे आपण पहिल्यापासून गेलेलं नाही, आहे की नाही. आणि चाललंय तिचं बसून काम चालू आहे शिवाय. बघा ते बघा तिकडे जुगाड उभं आहे मित्रांनो, कारखान्याला गट्टू वगैरे घेऊन जात असतं ते. पलीकडे हरभऱ्याचं वावर आहे, तिकडं घर आहे मित्रांनो, गाया वगैरे. आणि ही जागा जर मित्रांनो साफ जर झाली नाही, एकदम व्यवस्थित वापरायला वगैरे जागा होईल, आहे का नाही. जास्त पटांगण जर असलं ना घराभोवती तेवढं चांगलं असतं मित्रांनो. आता संध्याकाळी 6 वाजलेत मित्रांनो, टेरेसवर आलोय. टेरेसवर मित्रांनो या कामासाठी आलो होतो का मी वर्षा आलतो, पण ते आहे ना इथं ज्वारी वगैरे घातली होती वाळत, ते घेऊन गेले मित्रांनो खाली. कशी हरभऱ्याची भाजी पण ह्या बघा इथं थोडेफार कण वगैरे पडलेत. इथं भाजी वगैरे वाळत घातली होती, कारण की ती वाळून मित्रांनो उन्हाळ्यात वगैरे ती ना केली ना एकदम छान लागते आपली हरभऱ्याची भाजी मित्रांनो. तुम्ही खाल्ली असेल किंवा नसेल खाल्ली, आहे का नाही. आता कसं आहे मित्रांनो, हे गावाकडे भेटणारी वस्तू आहे, कारण की भाजी तोडून आणायची, ती वाळवायची किंवा वल्ली पण भाजी बनत असते मित्रांनो हरभऱ्याची. तर ते गेले दोघं खाली. म्हटलं आता तुम्हाला मस्तपैकी संध्याकाळचं वातावरण दाखवतो. बघा एकदम सुनसुनाट एरिया झालाय बघा.
ट्रॅक्टरचं जुगाड मित्रांनो तिथं आहे, ते तिथंच उभं आहे ते. आणि औ बर बर वर्षा बोलते का दरवाजा लावून घ्या, कारण की ना काही जायची भीती असते मित्रांनो. ह्या बघा खिंड वगैरे असते ना, ह्या बघा हा दरवाजा आपला लोखंडी आणि याच्यामधून काही जायची भीती वगैरे असते, त्याच्यामुळं म्हणे लावून घ्या. लावून घेतले मित्रांनो कडी बिडी, कारण की नको आहे का नाही, छोटं बाळ आहे मित्रांनो, काही भीता शिरायचं ना भे वाटतंय घरामध्ये आहे का नाही. या बघा इकडे विटा वगैरे आहे मित्रांनो, खूप पसारा होता, एवढा साफ केला मित्रांनो आम्ही, एवढं पण अख्खा पांगलेला होता, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. अजून काय स्लॅब वगैरे पडला नाही मित्रांनो, आता कधी योग्य तो स्लॅबला काय माहीत आहे का नाही. एवढं स्लॅब वगैरे टाकून घेतलं म्हणजे बरं होईल. हे बघा पाठीमागं घराच्या पाठीमागंच आपल्या हरभऱ्याची शेती वगैरे आहे. बघा तिकडं पोरं वगैरे खेळतात एकदम मस्त. इकडं घर वगैरे, हे मामांचं घर, विलास मामाचं घर हे. याच्या पाठीमागं पण शेती आहे, त्याच्यामध्ये घास वगैरे लावलेला आहे मित्रांनो, गिन्नी गवत आणि ते. हे बघा तिकडं, ते तिकडं आहे ना पोरं खेळत आहेत मित्रांनो झाडाखाली. मित्रांनो इथून मला ब्लॉग पण अपलोड करायचा आहे, कारण की नाही तर खूप उशीर होऊन जातो आणि वर्षांती मला गावात संध्याकाळी जाऊ देत नाही मित्रांनो, कारण की चौकामध्ये जावं लागतं आपल्याला ब्लॉग व्हिडिओ अपलोड करायला मित्रांनो. तर मित्रांनो मी आजचा ब्लॉग आहे ना इथेच संपवतो. आशा करतो तुम्हाला आजचा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो, आपण भेटू एक पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना शुभरात्र.